हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ हा आहे संडेचा. तर मी आलेली होते गावाकडं. तर पाऊस पण खूप पडलेला होता आणि आत्ताचं टायमिंग होतं 4:30 की 4:45 झालेलं होतं. मग म्हणलं चला तर व्हिडिओ बनवूया होम टूरचा. गावाकडचं घर आहे हे आणि माझं सासरचं घर आहे. तर पाऊस पडलेला, पोरी बाहेर पाणी खेळत होत्या. नुकताच पाऊस पडलेला, पण आमचं खडकाचं रान असल्यामुळं पाणी काही कुठं साठून राहत नाही. तर घराच्याही समोरच्या साईडलाही जाळी मारून घेतलेली आहे. त्यात होत्या अगोदर कोंबड्या. तर आता कोंबड्या नाहीत, मग कोंबड्या सगळ्या विकून टाकले की त्याच्यामध्ये झाडं वगैरे लावून घेतली. अगोदर कोंबड्या होत्या त्यामुळे झाडं लावायला येत नव्हती, कोंबड्या सगळ्या झाडं खाऊन टाकायच्या. तर आता झाडं लावून घेतलेत आणि म्हशींना पण आतच बांधायला जागा केली आहे, बघू शकता. आणि ह्या साईडला आहेत भांडे वगैरे धुवायची जागा आहे, तिथंच आळू पण लावले होते. तर आळूची पानं पण पाऊस आल्यापासून खूप छान आणि पटकन पटकन पानं वाढतात पावसाळ्यात. उन्हाळ्यामध्ये कुठं एखादं दुसरं जळतंय काय होतंय, पण इथं खूप छान आलेत. आणि घराच्या हे डाव्या साईडचं आहे, तर डाव्या साईडला आम्ही शेळ्या बांधायसाठी शेळ्याचा वाडा बनवून घेतला आहे, जाळी मारून घेतलेली. तर शेळ्या पण काय आज पाऊस आल्यामुळं बाहेर काढल्या नव्हत्या, पावसात भिजते त्या वगैरे म्हणून. आणि हे जे खालीपर्यंत रान दिसतं हे सरळ एकच पट्टा तो आमचा आहे आणि साईडचा आहे तो आमच्या बारक्या मामांचा आहे. आणि इथं मला आर्चीचा डायलॉग, हे सरळ दिसतंय ते सगळं आमचंच आहे बरं का. तर इकडं हा कागद टाकलेला आहे, तिथं खुरवडा बनवलेला आहे कोंबड्यांना बसायसाठी. तर आतून दाखवते बघा. आणि त्यातच आता कडबा कटरची मशीन पण ठेवली आहे, कारण पाऊस लागतो, पाऊस लागल्यावर भिजल म्हणून. तर आणि इकडं झाडं लावलेले आहे, ते नारळाचे लावलेत. एक म्हैस बघा डोकं घासून खाली बसली आणि दुसरीनं पण डोकं घासून घासून त्या खायच्या कुंडीला टक्कर मारत होती. आणि पलीकडच्या साईडला बघा नारळाची पण झाडं दिसतात आणि तुतीची पण आहेत. आत्ता वाजले होते 6, तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. मी भाजी साफ केली आणि मामी भाकरी बनवत होत्या. तर असाच छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.